नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. अखेर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांचा भाजपामध्ये प्रवेश. भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, कपिल पाटील यांचा प्रमुख उपस्थितीत केला पक्षप्रवेश. विकास कामे, जनतेचे प्रश्न सोडवणे इत्यादी कारण देत केला प्रवेश. आगामी महापालिका निवडणुकीत चार सदस्य प्रभाग रचनेत बळकट संघटना उभी करण्याच्या रणनीतीचा भाग म्हणून.
कल्याण डोंबिवलीतील विविध पक्षातील कार्यकर्त्यांचा रविवारी भाजपमध्ये प्रवेश झाला. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत डोंबिवली जिमखाना येथे झालेल्या कार्यक्रमात शिंदे शिवसेनेतील कार्यकर्ते, काँग्रेसचे माजी नगरसेवक तसेच ठाकरे गटाशी संबंधित कार्यकर्त्यांनी भाजपचा झेंडा हातात घेतला. कार्यक्रमातील सर्वाधिक चर्चेला विषय ठरला तो उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे डोंबिवली जिल्हाध्यक्ष दीपेश म्हात्रे यांचा प्रवेश. त्यांच्या प्रवेशामुळे स्थानिक राजकारणात नवीन समीकरण निर्माण होण्याची शक्यता व्यक्त होत आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दीपेश म्हात्रे यांनी कल्याण डोंबिवली जिल्हा प्रमुखपदी काम करण्याची संधी दिली. पक्षाने त्यांना मोठी ताकद देखील दिली, परंतु सत्तेच्या राजकारणासाठी तसेच इतर कारणास्तव दीपेश म्हात्रे यांनी आपला भाजपमध्ये पक्षप्रवेश केला. आपल्या पक्षप्रवेशाप्रसंगी दीपेश म्हात्रे यांनी प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, भारताचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, कपिल पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली मी आज डोंबिवलीमध्ये अनेक नगरसेवकांसह भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश करतोय. राष्ट्रहिताचे मुद्दे, हिंदुत्वाचा जागर करणाऱ्या राष्ट्रीय पक्षामध्ये प्रवेश करतोय. जनतेचे काम करणे आणि सर्वसामान्यांना न्याय देणे यासाठी मी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहे. माझ्या या प्रवेशामुळे सर्वसामान्य जनतेला न्याय देण्यासाठी कुठेही आम्हाला ताकद मिळेल. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या शहरात चांगले काम करता येईल. अशा प्रकारे विकास कामे, जनतेचे प्रश्न, हिंदुत्वाचा जागर इत्यादी कारणास्तव दीपेश म्हात्रे यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला.
भारतीय जनता पार्टी भारताचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, त्याचबरोबर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, कपिल पाटील साहेब, गणेश नाईक साहेब यांच्या आज नेतृत्वाखाली आज डोंबिवलीमध्ये अनेक नगरसेवकांसह भारतीय जनता पार्टी पार्टीमध्ये प्रवेश करतोय. राष्ट्रीय हिताचे मुद्दे व हिंदुत्वाचा जागर करणाऱ्या पक्षामध्ये आज राष्ट्रीय पक्षामध्ये प्रवेश करतोय. जनतेची कामं करणं आणि लोकांना, सर्वसामान्य माणसाला न्याय देणं यासाठी मी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतोय. आणि माझ्या या प्रवेशामुळे सर्वसामान्य माणसांना न्याय देण्यासाठी कुठेतरी आम्हाला ताकद मिळेल आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून चांगलं काम या शहरामध्ये करू शकेल असं मला वाटतं.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.